सार्थ श्रीमद दासबोध दशक सहावा, समास दुसरा, ब्रह्मपालन निरूपण. श्रीराम समर्थ. समर्थ म्हणतात, आता जो उपदेश आचरणात आणला असता सायुज्यमुक्ती प्राप्त होते त्याची लक्षणे ऐका. अनेक प्रकारची मत मतांतरे पाहत बसणे मुळीच उपयोगी पडत नाही. धान्य काढून टाकलेले भूस जसे खाता येत नाही, तसे ज्या उपदेशामध्ये ब्रह्मज्ञान नाही त्यास विशेष म्हणू नये. माणसाशिवाय नुसत्या कडब्याची बडवून मळणी केली किंवा लोणी काढून नुसते ताकच घुसळले अथवा तांदूळ धुवून त्याचे धुवण अर्थात धुतलेले पाणी अवकाश प्यावे किंवा फळे सोडून अनेक प्रकारच्या साली नुसत्या खाल्ल्या अथवा चोयट्या चोखल्या किंवा खोबरे खरडून काढले किंवा नुसत्या नरोट्या खाल्ल्या तर हे श्रम जसे व्यर्थ जातात, त्याचप्रमाणे ज्यात ब्रह्मज्ञान नाही तो उपदेश म्हणजे विनाकारण श्रम असतात. सार सोडून असाराचे सेवन कोणता शहाणा मनुष्य सेवन करेल बरे? आता जे निर्गुण गुणातीत ब्रह्म त्याचे निरूपण करतो. श्रोत्यांनी आपले अंतःकरण ऐकण्यासाठी तत्पर करावे. हे संपूर्ण विश्व पंचमहाभूतापासून रचलेले आहे, पण ते सदा सर्व काळ टिकून राहणारे नाही. अर्थात स्वभावताच त्यात सतत बदल होत असतो. निर्गुण ब्रह्म विश्वाच्या आरंभी आणि शेवटीही जसेच्या तसेच राहते, तीच शाश्वतीची खूण आहे. बाकी सर्व पंचमहाभूतात्मक असलेले हे नाशिवंत आहे असे समजावे. साध्या मानवी दृष्टीने विश्वाकडे पाहिले तर हे भूत आहे असे दिसते. भूत शब्दाचे दोन अर्थ आहेत, झालेले आणि पिशाच्च. पहिल्या अर्थाप्रमाणे जे झालेले ते बदलते म्हणून त्यास देव म्हणता येत नाही आणि दुसऱ्या अर्थाप्रमाणे पिशाच्याला देव म्हणता येत नाही. अहो, भूत म्हणून माणसाला हाक मारली तर वाईट वाटते, पण तो जर जगताचा पिता परमात्मा, त्याचा महिमा ब्रह्मादिकांनाही कळत नाही, त्याला भूताची उपमा देणे कसे तरीच वाटेल. हा जगताचा ईश्वर पंचमहाभूतासारखा आहे असे म्हटल्यास दोष उत्पन्न होतो. म्हणून महापुरुषांना सर्व काही ठाऊक असते. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश या पंचमहाभूतांना तो परमात्मा आतून बाहेरून व्यापून आहे. पंचमहाभूतांचा नाश होतो, पण परमात्मा मात्र अविनाशीपणाने तसाच राहतो. जे जे रूप आणि नाम आहे ते ते सगळे भ्रमरूप आहे. नामरूपापलीकडे असलेले जे परमात्मा स्वरूप रहस्य आहे ते स्वानुभवाने ओळखावे. 5 महाभूते आणि 3 गुण मिळून 8 प्रकारची प्रकृती व्यक्त होते. या अष्टा प्रकृतीला दृश्य असे दुसरे नाव आहे. वेद आणि श्रुती असे सांगतात की हे दृश्य नाशिवंत आहे, पण दृश्यावेगळे अर्थात निर्गुण ब्रह्म तेवढे शाश्वत आहे असे ज्ञानी पुरुष जाणतात.
ते ब्रह्म शस्त्राने तोडू म्हटले तर तुटत नाही, विस्तवाने जाळू म्हटले तर जळत नाही, पाण्याने कालवू म्हटले तर ते कालवले जात नाही, ते वाऱ्याने उडत नाही, ते पडत नाही, ते झडत नाही, ते घडवता येत नाही, ते लपत नाही, ज्याला रंग नाही, जे सर्वांपेक्षा वेगळे पण सदा सर्व काळ जसेच्या तसे असते, ते दिसत नाही म्हणून काय झाले, हे सर्वत्र भरून राहिलेले आहे. ते जिथे तिथे सगळीकडे सूक्ष्मपणाने व्यापलेले आहे. जे दिसेल तेवढेच पाहावे, अर्थात तेच खरे मानावे, अशी आपल्या दृष्टीला सवय लागलेली आहे. परंतु जे रहस्य असते ते सदैव गुप्तच असते असे जाणावे. जे इंद्रियाला दिसणारे अर्थात प्रगट आहे ते असार अर्थात मिथ्या असते आणि जे लुप्त असते ते सार अर्थात सत्य असते. गुरुमुखाने हा उपदेश ऐकल्यास बरोबर कळू लागते. विवेक बुद्धीने जे उमजत नाही ते उमजून घ्यावे, दृष्टीने जे दिसत नाही ते पाहावे आणि जे कळत नाही ते विवेक बुद्धीने जाणून घ्यावे. जे गुप्त आहे ते स्वतः प्रगट करून घ्यावे. साधण्यास कठीण आहे ते आत्मस्वरूप साध्य करून घ्यावे. जे अवघड दुर्बोध आहे त्याचा सावकाश अभ्यास करावा. ज्या ब्रह्माचे वर्णन करता करता वेद, ब्रह्मदेव आणि शेष थकले, पराभूत झाले, तेच परब्रह्म आपण विशेष प्रयत्न करून साधावे, अर्थात त्याचा साक्षात अनुभव घ्यावा. तर ते कोणत्या साधनेने साध्य करून घ्यावे असे विचाराल तर त्याचे स्वाभाविकच साधन सांगतो. अध्यात्म श्रवणाने ते परब्रह्म प्राप्त करून घ्यावे. ते पृथ्वी नव्हे, आप नव्हे, तेज नव्हे की वायू नव्हे, किंवा ते कोणत्याही एका रंगाचे नाही, ते व्यक्त नाही, अव्यक्त, अतींद्रिय आहे, त्यास परब्रह्म म्हणावे. वरवर पाहणाऱ्या अज्ञानी लोकांचा स्वभाव असा की त्या लोकांना जितकी गावे तितके देव असतात. प्रमाणे मुख्य देवाचा निश्चय झाला, तो परब्रह्म परमात्मा निर्गुण आहे याचा अनुभव आला म्हणजे मग आपण आपल्या अंतर्यामी स्वतःला अर्थात मी कोण याचा शोध करावा. माझे शरीर असे आपण म्हणतो, याचा खरा अर्थ मी देहाहून वेगळाच आहे. माझे मन अशी जाणीव आपल्याला असते, याचा खरा अर्थ मी मनही नव्हे. आपल्या देहाचा विचार केला तर हा संपूर्ण देह पंचमहाभूताचा विस्तार आहे असे दिसून येईल. त्या सर्व तत्वांचा अर्थात पंचमहाभूतांचा त्यात एक असा लय केला असता केवळ आत्माच शिल्लक उरतो. मला अर्थात मीचा ठाव ठिकाणा नाही, तेव्हा तेथे पाहायचे काही कारणच राहत नाही. कारण ज्या पंचमहाभूताचा हा देह बनला ती सर्व आपापल्या ठिकाणी विभागून नाहीसी होतात. आपले शरीर पंचभूताचे एक गाठोडे आहे.
जर कोणी विचार साधनेने ते सोडू लागला तर ते गाठोडेच सापडत नाहीसे होते. ते विलीन होऊन जाते. आपले शरीर हे पंचमहाभूताचे गाठोडे आहे या विचाराने त्याचे विवरण केले तर आज मीपणाचे वावरणारे आपण उरत नाही, फक्त निरंतर टिकणारा आत्मा तेवढा राहतो. जेथे मीपणाचा ठाव ठिकाणाच नाही तिथे जन्म कुणाचा व मृत्यू कुणाचा? खरे पाहिले तर परमात्मा वस्तूला पाप पुण्याचा स्पर्श होत नाही. पाप पुण्य व यमयातना यांचा निर्गुणाशी काहीही संबंध नाही. आपला खरा मी निर्गुण आहे. तेथे जन्म मरणाला स्थान कसे असेल? मी देहच आहे या दृढ भावनेने जीव बांधलेला असतो. विवेकबुद्धीने तो बंधनातून मोकळा होतो. तो देहाच्या पलीकडे गेला म्हणजे मोक्षपदाला पोहोचतो. निर्गुण आत्मा हाच खरा मी असा साक्षात अनुभव येणे म्हणजेच जन्माचे सार्थक होय. परंतु हा अनुभव येण्यास पुन्हा पुन्हा विवेक करावा लागतो. झोपेतून जागे झाल्यावर जसे स्वप्न आपोआप नाहीसे होते तसे स्वस्वरूपाच्या अनुसंधानाने मी आत्मस्वरूप आहे याच्या चिंतनाने अनुसंधानाने प्राणीमात्रा उद्धारून जातो. आपण स्वतःला स्वस्वरूपात लीन करावे. विवेकाच्या अभ्यासाने आपण स्वस्वरूपाहून वेगळे उरूच नये. स्वस्वरूपात लीन होण्याच्या अवस्थेला आत्मनिवेदन म्हणतात. प्रथम अध्यात्मश्रवण करावे, मग श्री सद्गुरू चरणांची सेवा करावी. पुढे श्री सद्गुरूच्या कृपाप्रसादाने आत्मनिवेदन साधावे. आत्मनिवेदन झाल्यावर निव्वळ शुद्ध शाश्वत आत्मवस्तू तेवढी उरते आणि मी व आत्मा एकच आहे असे ज्ञान होते. त्या आत्मज्ञानाने जीव ब्रह्मरूपच होतो. त्याचे संसारातील दुःख नाहीसे होते. त्यानंतर तो आपला देह प्रारब्धावर सोडून मनाने स्वस्थ निश्चित होतो. तात्पर्य असे आहे की यालाच आत्मज्ञान म्हणतात. आत्मज्ञानाने समाधान लाभते. जीव परब्रह्मामध्ये लीन होऊन एकरूप अर्थात अभिन्न होतो. तो खरा भक्त बनतो. आता जे व्हायचे असेल ते होऊ आणि जे जायचे असेल ते जाऊ दे अशी मनाची निश्चित अवस्था होते. मग जन्ममरणाचे भयच मुळी मनातून सर्वस्वी नाहीसेच होते. संतांच्या संगतीचा लाभ झाला म्हणजे मुख्य देवाची ओळख होते. ती झाली की देव आणि भक्त एकरूप होतात आणि मग संसारातील ओढाताण संपते. समास दुसरा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.